नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. किरणराव आणि आमिर खान या दोघांनी जेव्हा घटस्फोट घ्यायचं ठरवलं, साहजिकच घटस्फोटानंतर किरणला आमिर खानच्या घरातून बाहेर पडायचं होतं, दुसरीकडे राहायला जाणं तिला भाग होतं. पण एक दिवस आझादनं म्हणजे किरणरावांच्या मुलानं आमिर खानचा हातात हात घेतला आणि अगदी उदास मनानं तो आमिर खानला म्हणाला की मला तुमच्यापासून दूर राहायचं नाही. आणि मग ते ठरलं. आजही आमिर खान ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्याच बिल्डिंगमधला एक माळा किरणरावला राहायला दिला आहे. किंवा अनेकदा आपण बघतो की घटस्फोट होतात किंवा एकमेकांचं प्रेम असणारे साऱ्यांचंच एकमेकांशी लग्न होतं असं नाही, ते दुरावतात. पण प्रियकर प्रेयसी दोघांची लग्न होतात तरीही लग्नानंतर ते एकमेकांना भेटतात, एकमेकांना विसरू शकत नाहीत. एक तो विनोदही आहे की एका स्त्रीचा घटस्फोट झाला आणि घटस्फोटानंतरही तिला मुलं झाली. विचारण्यात आलं की तू घटस्फोटानंतर तुला दोन मुलं कशी झाली, तर ती म्हणाली की घटस्फोट जरी झालेला असला तरी अधूनमधून हे येऊन जातात, त्यामुळे मला मुलं झाली. चंद्रशेखर बावनकुळे आपल्या या राज्याचे महसूल खात्याचे मंत्री. ते महसूल खात्याचे मंत्री होण्यापूर्वी अगदी आत्ता आत्तापर्यंत भारतीय जनता पक्ष पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. असा एकमेव प्रदेशाध्यक्ष मी आजतागायत बघितला ज्याला आजही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेते विसरलेले नाहीत. किंबहुना आजही ते सारेच जर अमुक एखादी पक्षीय अडचण त्यांना आली तर कुठलाही कार्यकर्ता, आमदार, नामदार किंवा पदाधिकारी अगदी हमखास बावनकुळेंना भेटतात. हे बावनकुळेंचं यश आहे की रवींद्र चव्हाणांचं अपयश? रवींद्र चव्हाणांचं अपयश नाही, पण बावनकुळेंना हे मिळालेलं मोठं यश आहे. कारण बावनकुळे त्यांचा चेहराच मुळात अतिशय गावठी, ज्याला त्याला ते आपल्यातल्या वाटतात.
त्यामुळे बावनकुळेंना आजही भेटताना मग तो ग्रामीण कार्यकर्ता असेल किंवा शहरी, कुठल्याही पद्धतीचा पदाधिकारी असेल, कोणालाही त्यांना भेटताना संकोच वाटत नाही. विशेष म्हणजे बावनकुळे मंत्री झाल्यानंतर देखील अतिशय महत्त्वाचं खातं ते सांभाळत असताना ते लोकांना सहज उपलब्ध असतात. त्यामुळे अधूनमधून उगाचच भास होत राहतो की आजही बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत. याचा अर्थ रवींद्र चव्हाण अपयशी आहेत असा नाही, पण आपण कुठे चुकतो, कुठे कमी पडतो याचा विचार रवींद्र चव्हाणांनी करण्याचं करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने आजही बावनकुळेंना विसरलेले नाहीत, म्हणजे एखादी स्त्री घटस्फोटीतून दुसऱ्याशी लग्न करते, पण नव्या नवऱ्याला जवळ घेताना कायम तिला जुना आठवत राहतो, त्याचंच कौतुक तिच्या तोंडून बाहेर पडत राहतं, ती तशी अवस्था आजही भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या राज्यात आहे. भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारा कोणीही बावनकुळेंना विसरायला तयार नाही. त्यासाठी नक्कीच रवींद्र चव्हाणांना आपण कुठे कमी पडतो त्यावर अभ्यास करायला पाहिजे, किंवा आपल्यापर्यंत अमुक एखादा सामान्य कार्यकर्ता, नेता, पदाधिकारी, राज्यातला अन्य कोणीही भारतीय जनता पक्षाशी संबंधित अमुक एखादा भेटायला येत असताना त्याला कुठे अडसर वाटतो का, मध्येच काही माणसं त्याला विरोध करतात का? मी जे नारायण राणेंना सांगत असते ते मुख्यमंत्री असताना की मध्येच तुमचे ते आडदांड माणसं हात धरून उभे असतात, त्यामुळे तुमची लोकप्रियता कमी होईल, आणि तो अनुभव त्यांना आला. ह्या चव्हाणांच्या बाबतीत सुद्धा तोच प्रकार घडतो का? मला तो नेमका माहीत नाही, पण हे जर घडत असेल तर माणसं हळूहळू चव्हाणांपासून जास्त दूर जातील, ती काळजी घेणं गरजेचं आहे. कुठलाही सामान्य कार्यकर्ता, अगदी ग्रामीण भागातला भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी ते थेट मुंबईतला मोठा माणूस, कोणीही चव्हाणांशी थेट संपर्क साधणं गरजेचं आहे. मला हे का जाणवलं?
कारण जेव्हा केव्हा मी त्या बावनकुळेंकडे डोकावतो तेव्हा त्या भारतीय जनता पक्ष कार्यालयापेक्षा त्यांच्याकडेच कार्यकर्त्यांची गर्दी जास्त असते, अधिक असते आणि ते सारे पक्षाचं काम घेऊन आलेले असतात. खाजगी कामं, वैयक्तिक कामं, मंत्र्यांशी संबंधित कामं, तो भाग वेगळा, त्याचं प्रमाण कमी असतं. पण या पद्धतीचे कार्यकर्ते, नेते बावनकुळेंकडे ठाण मांडून बसलेले असतात. किंबहुना अगदी काही दिवसांपूर्वी विशेषतः मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या तिन्ही ठिकाणी प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री म्हणजे फडणवीस आणि रवी चव्हाण या दोघांनी पण भेटी दिल्या, सभा घेतल्या. कारण निवडणुका तोंडावर आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, अमुक तमुक, जिल्हा परिषद अगदीच तोंडावर आल्यामुळे नेमकी संघटना काय काम करते आहे किंवा कशा पद्धतीनं त्या त्या ठिकाणी निवडणुका लढवता येतील, कुठल्या अडचणी आहेत, कोणाला नेमकी उमेदवारी द्यायची आहेत, कोण प्रमुख करता येतील, या साऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी फडणवीस आणि रवी चव्हाण अगदी या चार पाच दिवसापूर्वी सतत आठवडाभर वणवण फिरत होते आणि त्यांच्या संगतीला जणू प्रशे प्रदेशाध्यक्षाच्या थाटात थेट बावनकुळे देखील होते. म्हणजे हे त्रिकूट सतत सर्वत्र त्या भागामध्ये फिरत होतं. प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना बावनकुळेंची गरज का पडावी? त्याचा अर्थच नेमका तो आहे की बावनकुळेंचा ग्रामीण भागात असलेला दबदबा, जवळीक, आपुलकी आणि थेट जनसंपर्क. अर्थात रवी चव्हाण नवखे आहेत, ते देखील जनसंपर्कातून भारतीय जनता पक्षाला कशा पद्धतीनं मोठं केलं जातं त्यांनी ते विधानसभेला, लोकसभेला कोकणात दाखवून दिलेलं आहे. किंबहुना ठाणे जिल्ह्यात देखील त्यांचा बऱ्यापैकी दबदबा आहे. शिवाय आता त्यांच्या संगतीला गणेश नाईक आहेत. गणेश नाईकांचा बेस हा संघटना आहे. पक्ष बांधणी, पक्ष संघटना आणि थेट जनसंपर्क हे सारे गणेश नाईकांचे प्लस पॉईंट्स. त्यामुळे आता ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांना तेवढी चिंता करण्याची गरज नाही. पण रवी चव्हाण कोकण वगळता इतर साऱ्या ठिकाणी कुठेतरी कमी पडत आहे.
कुठेतरी त्यांचा जम जनसंपर्क कमी पडतो की ते प्रदेशाध्यक्ष होऊन अगदीच कमी दिवस झाले त्यामुळे हे घडत आहे, नेमकं कळत नाही. पण ते जिद्दी आहेत, नक्की आपल्यात बदल घडवून ते दाखवतील आणि थेट फडणवीस, मुंडे, बावनकुळे हे जे गाजलेले आणि नावाजलेले प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे होते त्यांच्या रांगेत शंभर टक्के येऊन बसतील. रावसाहेब दानवे त्यांना सारं काही आवतं आयतं मिळालं. म्हणजे फडणवीसांनी दोन हजार तेरा दोनच वर्ष फडणवीस प्रदेशाध्यक्ष होते, पण पायाला भिंगरी लागल्यागत ते फिरत होते. त्यांनी तो पक्षाची मजबूत बांधणी केली आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा ते सत्तेत आले तेव्हा रावसाहेब दानवे त्यांना प्रदेशाध्यक्षपद मिळालं. पण दानवेंकडे प्रदेशात प्रदेशाध्यक्ष यांना त्यांना गमतीनं बघितल्या जायचं. किंबहुना दानवेंच्या त्या केबिनला त्यावेळी गमतीनं सारे म्हणायचे की चौफुल्याचं रूप आलेलं आहे. वास्तविक चौफुला आणि गोपीनाथ मुंडे या दोघांचं घट्ट नातं. गोपीनाथ मुंडेंच्या अनेक आठवणी किंवा त्यांचा नाताचं रक्ताचं नातं तिथे लहानाचं मोठं झालं. पण तरीही मुंडेंकडे कोणी चौफुल्यात चौफुल्यातले नेते म्हणून बघितलं नाही, बघितल्या गेल्या जायचं नाही. पण रावसाहेब दानवेंच्या बाबतीत मात्र त्याच पद्धतीनं थोडी खिल्ली उडवल्या जायची. माणूस बिनधास्त, म्हणजे त्यांची ती स्टाईल एकंदर त्या पद्धतीची, त्याची मोठी किंमतही त्यांना आयुष्यात, व्यक्तिगत आयुष्यात आणि राजकीय जीवनात मोजावी लागली, ते साऱ्यांनाच ठाऊक आहे. मात्र त्यानंतर प्रदेशाध्यक्ष झालेले बावनकुळे यांनी फार वेगळ्या पद्धतीनं या पक्षाची बांधणी केली, वणवण भटकले आणि एक वेगळी वेगळं चैतन्य त्यांनी भारतीय जनता पक्षात निर्माण केलं. मित्रांनो, नेमकं हेच याच पद्धतीचं काम मला असं वाटते रवी चव्हाणांच्या हातून घडावं. एखाद्या नेत्याची क्रेज केवढी असावी तर ती फडणवीसांच्या पद्धतीनं असावी. I am shocked, कारण माझं पोट हे सोशल मीडियावर अवलंबून आहे. तुमच्यासाठी सोशल मीडिया त्यावर राहणं म्हणजे तुम्ही वेळेचा अपव्यय करण्यासारखं. माझ्यासाठी मी जेवढा सोशल मीडियावर राहीन तेवढं माझा धंदा मोठा होईल. त्यामुळे मी सतत सोशल मीडियावर असतो आणि माझ्या ते लक्षात येतं की फेसबुकवर किंवा त्या पद्धतीच्या सोशल मीडियावर दर दिवशी जिथे जिथे फडणवीस जातात तिथे सामान्य कार्यकर्त्यांपासून तर टॉपच्या नेत्यांपर्यंत साऱ्यांची फडणवीसांच्या संगतीनं फोटो काढण्याची स्पर्धा लागलेली असते आणि फोटो काढल्यानंतर पुढल्या क्षणी ते सोशल मीडियावर, विशेषतः फेसबुकवर अपलोड करून मोकळे होतात. म्हणजे एवढी प्रचंड लोकप्रियता आजतागायतच्या माझ्या सेहेचाळीस वर्षाच्या पत्रकारितेत मी कुठल्याही नेत्याची बघितलेली नाही. He is the only person ज्याला एवढी प्रचंड लोकप्रियता आहे. आणखी आश्चर्य सांगतो, पत्रकारितेमुळे दिवसभरात नक्कीच चार दोन ठिकाणी किंवा कोणाच्या कार्यालयामध्ये घरी जाणं होतं. त्यातले बरेचसे भारतीय जनता पक्षाचे असतात, उद्योगपती असतात, व्यापारी असतात, वेगवेगळ्या क्षेत्रात ते नामवंत असतात. ज्यांनी ज्यांनी देवेंद्र फडणवीस फडणवीसांच्या संगतीनं फोटो काढले आहेत माझ्यासहित, त्या साऱ्यांच्या घरात किंवा कार्यालयामध्ये तो फोटो लावलेला असतो, फ्रेम करून समोर ठेवलेला असतो. सेहेचाळीस वर्षामध्ये मी माझ्या कार्यालयामध्ये आमच्या कुटुंबासमवेत काढलेला फोटो फक्त फडणवीसांच्या संगतीनं. त्यांचा फोटो ठेवून मी फार मोठा होणार आहे किंवा आधीच्या नेत्यांचे फोटो ठेवले असते तर माझी फार बदनामी झाली असती असा प्रकार नाही. पण देवेंद्रजी ज्या पद्धतीनं नेतृत्व करतात, ज्या पद्धतीनं हा बदल घडवून आणतायत आपल्या राज्यामध्ये, त्यावर कौतुक वाटतं. म्हणून हा माणूस फोटो किंवा आपल्या घरात किंवा कार्यालयात त्याचा फोटो लावावा असं मनापासून वाटतं. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हा विषय आज यासाठी की या क्षणी त्या रवी चव्हाणांना प्रदेशाध्यक्षपदी नेमणूक होऊन नेमके शंभर दिवस झाले आणि या शंभर दिवसाचं मोजमाप करण्यासाठी म्हणून मी सहजच चार गोष्टी या प्रदेशाध्यक्षांवर बोललो. मला अगदी एकोणीसशे ऐंशीपासूनचे सारेच्या सारे प्रदेशाध्यक्ष जसेच्या तसे आठवतात किंवा सुरुवातीला उत्तमराव पाटील प्रदेशाध्यक्ष झाले तो एक काळ वगळता त्यानंतरचे सारेच प्रदेशाध्यक्ष वन टू वन माझे मित्र होते किंवा त्यांच्याशी संबंध आले. त्यात गोपीनाथ मुंडे होते, त्यानंतर नासो फरांदे सर होते, सूर्यभान वराडणे होते, भाऊसाहेब फुंडकर होते, नितीन गडकरी होते, त्यानंतर सुधीर मुनगंटीवार, देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे, चंद्रकांत दादा, चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण. चंद्रकांत दादा पाटलांच्या बाबतीमध्ये तोच नेमका प्रकार होता की सामान्य माणूस किंवा कुठलाही कार्यकर्ता, नेता अगदी सहज त्यांना भेटायचा किंवा आजही भेटतो. दादा जुनी ओळख असल्यासारखे त्याच्याशी गप्पा मारतात, भलेही काम करणार नाहीत, खूप जोरात हसतील, मनातल्या मनात हसतील, तोंडावर हसतील, हसतमुख राहतील, त्याला वाटेला लावतील, पण तरी भेटणाऱ्याचं समाधान झालेलं असतं. कारण संघटना कशी जोडायची, वाढवायची ह्याचा अभ्यास सर्वाधिक आपल्या या राज्यात कोणाला असेल तर तो चंद्रकांत पाटलांना आहे. कारण चंद्रकांत पाटील वयात आला आणि तेव्हापासून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा तो कार्यकर्ता झाला, नेता झाला. त्यांनी ज्या काही लोकांनी आपल्या या राज्यामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद उभी केली, वाढवली, त्यात चंद्रकांत पाटलांचा मोठा हिस्सा आहे, त्यांचा मोठा सहभाग आहे. अर्थातच संघटना बांधणं हा त्यांचा व्यासंग होता, आवड होती. त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं, वेळ कमी मिळाला, पण ज्या पद्धतीनं कौतुक बावनकुळेंचं होतं आहे तेच कौतुक मला रवी चव्हाणांच्या बाबतीत व्हावं अशी किमान अपेक्षा आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.